नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपण पाहतो सरपंचला खूप त्रास होत असतं, त्याला बोलायलासुद्धा त्रास होत असतं, त्याला बोलता येत नसतं. ते दोघेही घरी येतात. त्याची बायको बोलू लागते, अहो तुम्हासनी आता बरं वाटेल, आपण तांत्रिककडे जाऊन आलो आहोत, त्याला पैकंसुद्धा आपण खूप दिले आहेत, तो तसं काहीतरी केलं असेल आणि तुम्हाला आता बरं वाटेल बघा. सरपंच बोलू लागतो, आता मला कधी बरं होईल, मला लवकर बरं व्हायला पाहिजे होतं. सरपंचची पत्नी म्हणते, अहो होईल की बरं, लागलीच कसं बरं होईल बरं, थोडा टाईम तर लागेलच ना मग, होईल तुम्हासनी बरं, नका तुम्ही काळजी करू, आपण त्यासनी खूप पैकं दिलं आहे आणि तो तांत्रिकसुद्धा चांगला आहे, आणि आता तुम्ही जरा शांत झोपा म्हणजे तुम्हाला बरं होईल लागलीच. पुढे आपण पाहतो एक बाई येते व सांगू लागते, मालकीनबाई तुम्ही सरपंचांना बाळूमामांकडे घेऊन गेला असतं तर बरं झालं असतं, त्यांनासुद्धा बरं वाटलं असतं, तिथे तुम्ही न्यावं असं मला वाटतं. सरपंचची पत्नी बोलू लागते, हे पहा तुम्ही आता असलं काहीही मला सांगू नका आणि बाळूमामांचं नावसुद्धा तुम्ही इथे घरी घेऊ नका, आम्ही तिकडे काय जाणार नाही, ह्यासनी बरं वाटेल त्याची तुम्ही काही काळजी घेऊ नका. ती आलेली बाई बोलू लागते, हे पहा मला जसं वाटलं तसं मी तुम्हासनी सांगितलं, तुम्ही ऐकलं तर बरं होईल, ह्यासनी बरं वाटेल, काय करायचं आणि काय नाही ते तुमच्यावर आहे आता. मालकीनबाई म्हणते, ते आमचा मी पाहून घेतो काय करायचं ते, तुम्ही आता नका सांगू त्याबद्दल. पुढे आपण पाहतो बापू गावामध्ये किराणा माल आणायला गेलेला असतो. गावातले काही लोक त्याला विचारतात, काय काय रामराम, बरा आहेत का आणि कसं चाललं आहे सगळं? बापू बोलू लागतो, हो समधी चांगलं चालू आहे, तुमचं कसं आहे? ते सुद्धा म्हणतात, हो सर्व चांगलं चालू आहे. काही जण येऊन म्हणतात, आता दिवाळी आहे ना मग, तयारी चालू आहेच त्याची. बापू म्हणतो, दिवाळी आल्यासारखं काही वाटत नाही गावामध्ये, सर्व सामसूम आहे, शांत आहे, कसं काय दिवाळी म्हणायचं? गावातले सर्व लोक बोलू लागतात, अहो गावातला सरपंच आहे माहीत आहे का तुम्हासनी, त्यांना बरं वाटेना झालं या, त्यांची तब्येत बिघडली आहे आणि असा ऐकायला मिळाला आहे की तो तांत्रिककडे जात आहे आणि तेथून काहीतरी उपचार करत आहे. बापू म्हणतो, होय का, असं कानावर ऐकलं होतं मी सुद्धा. बापू बोलू लागतो, हे पहा तुम्ही सर्व चांगले लोक आहेत म्हणून तुम्हासनी सांगत आहे, असल्या काहीही भानगडीत पडू नका, तांत्रिक मांत्रिक असलं काहीही करू नका, मामांचं ऐका, मामांच्या भेटाला या, मामांसोबत या, तळावर या, मामा जे काही बोलतात सल्ला देतात ते ऐका, म्हणजे तुम्हाला सर्व चांगलं होईल, तुमचं घरचं कल्याण होईल, असं तांत्रिक मांत्रिक काहीही करत बसू नका. गाववाले बोलू लागतात, होय तुम्ही सांगताय ते सुद्धा बरोबर आहे. बापू म्हणतो, हे पहा माझं काही असं सांगायचं नाही, पण तुम्ही तळावर येता म्हणून मी तुम्हासनी सांगितलं. पुढे आपण पाहतो रामा सरपंचच्या दारी असतो व तो लांबूनच पाहत असतो. सरपंचला बरं वाटत नसतं.
सरपंचची पत्नी रामाला बोलू लागते, हे सर्व तुमच्यामुळं झालं आहे, तुमच्यामुळंच झालं आहे हे सर्व. रामा म्हणतो, असे का बोलत आहे तुम्ही? माझं काय काय झालं आहे, माझं बायको गेली, माझं शेत गेलं, सर्व तुम्ही हिरावलं आहे माझ्याकडून, आता मी कसं राहायचं? सरपंचची पत्नी म्हणते, ह्यासनी जरा बरं होऊ दे, मग तुम्हासनी दावतो काय करायचं ते. सरपंचसुद्धा त्याला बोलायला येत नसतं तरी सु सुद्धा तो ओरडू लागतो. सरपंचची पत्नी म्हणते, अहो तुम्ही शांत राहा, तुम्ही कशाला काय बोलत आहात आणि तुम्ही शांत पडून राहा, मी बघते ना वा काय करायचं ते. गावातले सर्व लोक तिथे जमा होतात. मालकीनबाई ओरडू लागते, अहो तुम्हाला कळतं की नाही, सर्व तुमच्यामुळं झालं आहे हे, अजून तुमचं काय काय होतंय बघा आणि तुमचं काय काय जातंय ते बघा. रामा म्हणतो, आता तर सर्वच गेलं आहे माझं, तुम्हीच करणी केलं आहेत, आता अजून काय करणार आहात तुम्ही? आणि तुम्ही हे जसं केलं त्याच्यामुळंच हे असं झालं आहे बघा त्याला. मालकीनबाई बोलते, तुम्ही शांत राहा, लईच बोलत आहात तुम्ही, यासनी बरं झालं म्हणजे तुम्हासनी दावतो काय करायचं ते. गावातले एकजण बोलू लागते, अहो शांत राहा, गावात असे सर्व शोभा नाही देणार, सर्व लोक जमा झाले आहेत आणि भांडण करणं काही चांगलं नाही. रामा म्हणतो, ह्यासनी सांगा कसे वाद घालत आहेत, मी माझं गप चाललो होतो इथून. मालकीनबाई म्हणते, तुम्ही माझ्या दारीतून आधी निघा. रामा म्हणतो, मला काय हौस आलेलं नाही तुमच्या दारात थांबायला, मी चाललो होतो माझं मी गप, तुम्हीच माझ्याशी भांडू लागला म्हणून मी तुम्हासनी उत्तर दिलं. एकजण बोलू लागते, अहो आता शांत राहा, कोणीतरी एक शांत राहा म्हणजे बरं होईल, असं शोभा नाही देत गावामध्ये भांडण केलेलं. सर्वांना मालकीनबाई बोलू लागते, आता तुम्ही सर्व लोक इथून निघून जावा, इथे कोणीही थांबायचं नाही. तसे बोलून सर्व लोक तिथून निघून जातात. रामासुद्धा त्याच्या दारी तो निघून जातो, त्याच्या वाटेला तो निघून जातो. इकडे आपण पाहतो बापू तळावर येतो व तो लागलीच मामांना बोलू लागतो, मामा मी गावामध्ये ऐकलं की त्या सरपंचला काही बरं वाटत नाही, त्याची तब्येत बिघडली आहे. मामा म्हणतात, अरे होय माहीत आहे मला त्याची तब्येत बिघडली आहे म्हणून. पुढे बापू बोलू लागतो, मामा मग त्याचं कसं व्हायचं आता? आता हे सर्व त्यानं केलं, त्यानंच अंगावर ओढून घेतलं सर्व, त्या रामाशी भांडण केलं, त्याचं सर्व हिरावून घेतलं, हे त्याचीच ह्याला शिक्षा मिळत असेल असं मला वाटतंय. मामा म्हणतात, अरे होय, त्याला वाटलं असेल की कोणी बघत नाही आणि आपण शांतपणे सर्व काही करून घ्यावं, पण तसं नसतं या, माझ्या दप्तरामध्ये सर्वांचा हिशोब असतो या.
कोण काय करतंय आणि कोण नाही ते सर्व पाहत असतो या आणि त्याचीच त्याला शिक्षा मिळत्या. जो कोणी चांगलं करल त्याचं त्याला फळ मिळतं या. म्हणून मी सर्वांनी सांगत असतो या की थोडं देवधर्म करा, चांगली कामं करा, म्हणजे तुमचं चांगलं होईल, कल्याण होईल आणि दुसऱ्यांचं काही वाईट चित्तू नका. आपल्या नशिबाला जेवढं आलेलं असतं, आपल्या कर्माला जेवढं आलेलं असतं ते आपण घ्यावं. दुसऱ्यांची जमीन, धन हे हिरावून घेणं काही चांगली गोष्ट नाही. त्याची शिक्षा म्हणून मिळणार, म्हणून त्याला हे भोगावं लागत आहे. बापू म्हणतो, पण मामा अजून त्याला काही अक्कल आलेली नाही, अजून समजलेलं नाही त्याला. मामा म्हणतात, अरे समजणार त्याला, एक ना एक दिवस समजणार. बापू म्हणतो, मामा असं ऐकायला मिळालं की तो तांत्रिककडे सुद्धा गेला होता. मामा म्हणतात, अरे होय, समजलं मला, माहीत आहे ते. तो तांत्रिककडे जात आहे आणि तिथून उपचार करत आहे. बापू म्हणतो, मग मामा मी काय सांगायची गरज आहे, तुम्हासनी तर इथे बसूनच सर्व माहीत आहे. मामा म्हणतात, अरे अजून तो काही चुकी करत आहे, तो तांत्रिककडे जात आहे, कशाला पाहिजे हे सर्व तांत्रिक वगैरे मांत्रिक नका करू, न केलेलं चांगलं आहे. मी हे किती वेळा सांगितलेलं आहे, अशा गोष्टींपासून दूरच राहिलेलं चांगलं. बापू सांगू लागतो, मामा असं ऐकलं आहे की त्या मांत्रिककडं खूप जादू आहे आणि ताकद खूप आहे त्याच्याकडं, असं एक लिंबू टाकला म्हणजे सर्व कामं होतात त्याची, असं ऐकायला मिळालं आहे. मामा म्हणतात, होय असं, तर बघूया पुढं काय होतं या. मग पुढे मामा पोरांना विचारू लागतात, काय रे पोरांनो, कसं चाललंय तुमचं कामं सर्व? तर ती पोरं सांगू लागतात, मामा सर्व कामं चालू आहेत पहा आणि आता कामं करतानासुद्धा चांगलं वाटत आहे. इकडे पुढे आपण पाहतो मांत्रिक अजून काही जादू करत असतो. पुढे आपण पाहतो मालकीनबाई सरपंचला म्हणत असते, तुम्हाला बरं होईल लागलेच, पण अजून काही बरं झालेलं नाही, बरं व्हायला पाहिजे होतं. आपण त्या मांत्रिकला आणखीन थोडे पैके देऊ का, म्हणजे बरं होईल तुम्हासने. सरपंच बोलू लागतो, होय होय, पैकं देऊन बघ म्हणजे बरं वाटेल मला. मालकीनबाई म्हणते, कोणीतरी असेल तर इकडे या आणि हे पैकं घेऊन जावा आणि त्या मांत्रिकला द्या आणि सांगा लागलीच बरं व्हायला पाहिजे मालकासने, आणि कसली काय असेल पूजा वगैरे ते मांडून घ्या, पैकं केवढं लागणार असतील तर लागू द्या, असे सांगा त्याला. एक माणूस येतो, ते पैकं घेतो व तो निघून जातो. लगेच पुढे आपण पाहतो सरपंचला खूप त्रास होऊ लागतं. तो ओरडू लागतो, आई ग आई ग, त्रास होऊ लागला आहे मला खूप, असे म्हणून तो छाती पकडतो व म्हणतो, मला छातीत दुखत आहे, आता काय करायचं. मालकीनबाई रडू लागते व म्हणते, अहो तुम्हासनी काय होत आहे, थोडं धीर धरा. ती आजूबाजूला ओरडू लागते, अहो कोणी आहे का, या इकडे.
पुढे ती बोलते, अहो तुम्ही शांत राहा, असे नका ओरडू. सरपंच म्हणतो, अगं मला दुखत आहे खूप छातीमध्ये, मग काय करायचं, खूप त्रास होत आहे, असे म्हणून तो ओरडू लागतो. मालकीनबाई म्हणते, अहो तुम्हासनी काय होत आहे आणि हे असं का होत आहे? पुढे आपण तळावर पाहतो, मामा त्या पोरांपाशी येतात व त्यांना बोलू लागतात, हे बघा पोरांनो, तुम्ही तळापासून दूर काही जाऊ नका, इथेच तुम्ही कामं करा आणि जमल तेवढीच करा, जास्ती काही करू नका. ती दोघेही बोलू लागतात, मामा आम्ही चारासुद्धा आणलेला आहे आणि आता ते मेंढरासनी आम्ही देणार, ते चरतील. मामा म्हणतात, बरं बरं ठीक आहे, पण तुम्ही तळापासून दूर काही जाऊ नका, इथेच कामं करा. ते दोघेही बोलतात, बरं ठीक आहे मामा, जात नाही आम्ही दूर. इकडे बापू दत्तू काहीतरी बोलत असतात. मामा त्यांना बोलावतात, अरे इकडे यार, काय कुजबूज चालू आहे तिकडे, इकडे येऊन सांगा मला. दत्तू बोलू लागतो, मामा ते भद्रा आणि त्याची बायको दोघेही गेले होते हलसीदानाप्पाच्या मंदिरला, पण त्यांचं काही अजून समजलेलं नाही. इथे आपला आजचा भाग संपतो. हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. आणि कमेंट्समध्ये बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.